आपल्या भागातील व परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी vithai_news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.
नमस्कार, शुभ सकाळ. Vithai न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक 25 जुलै, उजनी अपडेट. सकाळची स्थिती. घाटमाथ्यावरती जोरदार पाऊस सुरू आहे. भीमा खोऱ्यामध्ये पावसाची जोरदार हजेरी आहे. दौंडमधून उजनीमध्ये येणारा विसर्गसुद्धा 40,000 क्युसेसच्या पुढे गेला आहे आणि त्यामुळे उजनी पुढील 2 दिवसामध्ये प्लसमध्ये येणार आहे. नेमका आज सकाळी 6 वाजताचे अपडेट काय आहे ते मी तुम्हाला देणार आहे. खडकवासला धरणामधून सोडण्यात येणारा विसर्गसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आज पहाटे वाढवण्यात आला आहे. तर आज सकाळी 6 वाजताची अपडेट बघितली तर आपण दौंडमधून उजनीमध्ये येणारा विसर्ग हा 43,150 क्युसेस येतो आहे. त्यामुळे उजनीचा पाणीसाठा झपाट्याने वाढणार आहे. पुढील 12 तासामध्ये उजनी 3 ते 4 टक्क्यांनी पाणीसाठा वाढणार आहे. उजनीत सध्या एकूण 55.77 TMC इतका पाणीसाठा आहे. उजनी उपयुक्त पाणी पातळीमध्ये येण्यासाठी आता फक्त 7.89 पाण्याची गरज आहे. तर उजनीची टक्केवारी आपण पाहिली तर आज सकाळी वजा 14.72% इतकी आहे. उजनीचा पाणीसाठा काल सायंकाळी वजा 17.6% होता, म्हणजेच 12 तासात रात्रीत उजनी धरण 2.5% वाढलेलं आहे. तर खडकवासला धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढ करण्यात आली असून काल सायंकाळी 27,000 क्युसेसनं पाणी सोडलं जाते. त्यात वाढ झाली असून पहाटे 3 वाजता 35,574 क्युसेसचा विसर्ग नदीपात्रामध्ये येत आहे. त्यामुळे बंड गार्डनचा विसर्गसुद्धा 40 ते 50 हजारापर्यंत जाणार आहे. तो विसर्ग दौंडमध्ये आल्यानंतर दौंडचा विसर्ग मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे. वडिवळे धरणामधून 8,270 क्युसेसने विसर्ग सोडला जातोय. कासारसाईमधून 4,500पेक्षा जास्त विसर्ग सोडला जातोय. इंद्रायणी नदीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचं पाणी येत आहे. लोणावळा परिसरामध्ये काल मुसळधार पाऊस आहे त्या ठिकाणी झालाय. आळंदी परिसरामध्ये पाऊस आहे. पुणे परिसरामध्ये सुद्धा काल दिवसभरामध्ये चांगला पाऊस झालाय. काल घाटमाथ्यावरती भीमाशंकरला 393 मिलीमीटर, खंडाळ्याला 292 मिलीमीटर, पवना 191 मिलीमीटर, आंध्रा, भामा आसखेड, चासकमान सर्वत्र उजनीच्या वर असणाऱ्या धरण क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस होतोय. पुणे परिसरामध्ये पाऊस होतो आहे आणि त्यामुळे उजनीत येणाऱ्या पाण्याचा विसर्ग हा 50 ते 60 हजारापर्यंत जाणार आहे आणि त्यामुळे उजनी 2 दिवसामध्ये प्लसमध्ये येणार आहे.